बघा, दोनच वानेर हात कालपासून सतवत आहेत सोयाबीनला आणि कापसाला. छो, छो, उधर उधर. तू दिसायला जरी गाढवासारखा असला तरी तुझ्या ताकद रानडुकराची आहे ते किती. उतर खाली. छो, छो. मला थोडे जा लागते वाटतं. छो, उधर उधर. ठेव. छो. हा मस्त बसला रे बामण्या वामण्या. थांब, मी येऊ का वरे? इकडे नको, इकडे नको, तिकडे जाय, नदीकडे जाय ना बे बामण्या. नदीकडे नदीकडे नदीकडे. अरे बापरे, <laughs> अंगावर उडी मारत होता. चला, अजून एक त्या बाबळीवर आहे मित्रांनो, त्याला काढून देतो. तर मला जायचं आहे जरा गावाला, पुन्हा काही येणं ना शेताकडं. लांब दूर काढून देतो. वातावरण आहे बघा, सकाळपासून पावसाचं वातावरण आहे. कधी पाऊस येईल काही सांगता येत नाही. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा वानेर कसं धिंगाणा करत आहेत. तर आता त्या निंबावून हाणले, तर इथे येऊन बसले. छो, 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 छो. साले दोनच आले, कुठून आले की? छो, उधर उधर उधर. भिंगरी आसोली हाताहून मी बावळीवर येणं आलो. थांब, मला तिकून येऊ दे. साले शेतकऱ्याचे आतंकवादी. यो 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 यो. कुत्रे पण येणार आले. छो छो, उधर उधर. दोनच हात कालपासून हात. छो, उधर उधर. मी वर येऊ शकणार याच्यावर, काटेले माड आहे त्याला. उधर. छो, छो, छो. हे माया अजून वरे चले. छो. अरे.
कुत्र्यानं काय धिंगाणा केला हो. छो, बघा कशी पळत आली कुत्र्याला. अरे तिकडे नाही रे, या निंबावर हाय. तुम्ही तुमच्या गोळ्या संपल्या का की नाही आता? मित्रांनो, सोयाबीनमध्ये बघा कसे CCTV कॅमेरे आहेत आमचे. कारण याच्यावर आहे वानेर आता, तर याच्यावर जातो मी झाडावर. तर कसं आहे मित्रांनो, झाडावर जाण्याच्या आधी ते वानेर पळून गेलं, त्याच्यामुळे आपल्या मागचं टेन्शन गेलं आता. तर बिंदास आता मी घराकडे जाऊ शकतो.